नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 4 फेब्रुवारी 2025. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 1726 क्विंटल, कमीत कमी 2451, सर्वसाधारण 3908, जास्तीत जास्त दर 4124 रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक 270 क्विंटल, कमीत कमी 3800, सर्वसाधारण 4000, जास्तीत जास्त दर 4150 रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक 143 क्विंटल, कमीत कमी 3791, सर्वसाधारण 4021, जास्तीत जास्त दर 4111 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.